कारण का तिच्या अंगावरचे जे वळ आहेत, जे फोटो आहेत, तिला अमानुषपणे मारलेलं आहे हे प्रूव्ह होतंय तिथे. तर ह्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये स्त्रियांवर होणारे अन्याय आणि हुंडा काय विषय, हुंड्यासाठी तुम्ही लेकींना मारणार आणि एक नाही दोन दोन सुनांचे केसेस आहेत. हैवान आहे ते लोक, माणसं नाही आहे ती. म्हणजे मला म्हणजे पहिल्या पहिली बातमी आली की आत्महत्या होती, त्याच्यानंतर आता दबक्या आवाजामध्ये रिपोर्टची मी वाट बघते, कारण का मी एक लोकप्रतिनिधी आहे, त्याच्यामुळे मी जे बोलीन ते जबाबदारीनीच बोललं पाहिजे. त्याच्यामुळे आता ग्रे एरिया म्हटल्यावर त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का तिच्या अंगावरचे जे वळ आहेत, जे फोटो आहेत, तिला अमानुषपणे मारलेलं आहे हे प्रूव्ह होतंय तिथे. त्याच्यामुळे माझी पोलिसांनाही विनंती की जे काय कराल ते पारदर्शकपणे त्या ह्या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. त्यामुळे नक्की काय झालं हे आपल्याला माहिती नाही आहे, माझ्याकडे त्याचा फुल प्रूफ एव्हिडन्स आत्ता तरी नाही आहे, पण त्याच्यासाठी तिची कुटुंबांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांचा त्यांची भूमिका अशी राहिलेली आहे की ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे, असं दबक्या आवाजात खूप लोकं बोलत आहेत. त्यामुळे माझी विनंती राहील महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्र आपल्या पुण्याच्या पालकमंत्र्यांना आणि पोलीस यंत्रणेला की पारदर्शकपणे त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि हुंड्यावर जर ह्या एकविसाव्या शतकात ह्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये जर एकी लेकीची हत्या होत असेल तर हे अतिशय महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हा काळा दिवस आहे आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. पण मी स्वतः मी पुण्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून वे म्हणजे जर गरज पडली तर मी स्वतः जाऊन भेटीन, कारण का जसं संतोष भाऊंची हत्या झाली आणि बजरंग आप्पांनी तो विषय ताण दिला, मीडियानी मदत केली म्हणून आज आपल्याला न्याय मिळाला. तर ह्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये स्त्रियांवर होणारे अन्याय आणि हुंडा काय विषय, हुंड्यासाठी तुम्ही लेकींना मारणार आणि एक नाही दोन दोन सुनांचे केसेस आहेत. हैवान आहे ते लोक, माणसं नाही आहे ती. हे दुर्दैव आहे असं मला बोलावं लागतंय. पण जर एक चोवीस वर्षाच्या मुलीचा बळी जाणार असेल आणि तिला आठ महिन्याचं मूल आहे, त्या मुलीचा विचार करा कोणीतरी. इतका असंवेदनशीलपणा खरंच म्हणजे मला विश्वासच बसत नाही अशा गोष्टी होतात, पण या सिनेमामध्ये होतात गोष्टी, या आता वास्तव महाराष्ट्रात व्हायला लागल्या. मी तुम्हाला नक्की सांगते की ह्या प्रक्रियेमध्ये जे कोणी दोषी असतील, जे कोणी असतील, हा राजकीय विषय नाहीच आहे माझ्यासाठी, हा एक सामाजिक विषय आणि ती या महाराष्ट्राची लेक आहे आणि तिच्यावर जी हाणामारी झाली आहे ती माझ्या लोकसभा मतदारसंघात झाली, हे आणखीन अस्वस्थ करणार आहे. आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस दोन्ही सुनांची आहे म्हणून मी एक हात दूर, मी त्या त्यांनी मला त्यांचा त्यांनी मला जरी पक्ष वेगळा झाला असेल तरी त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं. मला आमंत्रण दिल्यावर मी एवढं मी फक्त गोड शब्दात त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही या डोमेस्टिक व्हायलन्सचा केस मिटवा, हे चांगलं नाही आहे आणि मी काय अशा कार्यक्रमाला येणार नाही जिथे सुनेला या ज्या घरात नीट वागवत नसतील. हे खूप अस्वस्थ करणारे आणि ज्या पद्धतीने म्हणजे मारहाण तर शॉकिंगच होतं माझ्यासाठी.
हे अमानुषपणा होता.
ताई, सातत्याने पुण्यात.